नमस्कार, मितेश बाळकृष्णाजी कराय, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो डोंबड्यो, लक्ष द्या, आता खतरनाक व्हिडिओ घेऊन आलो आजचा. या देशाच्या संविधानावर काही लोक डायरेक्टली अटॅक करून राहिले आणि काही लोक इनडायरेक्टली अटॅक करून राहिले, पण हे आपल्याला पताही चालू देऊन नाही राहिले का या देशाच्या संविधानावर कशा पद्धतीने हे अटॅक करून राहिले. आता या देशामध्ये सर्वोच्च का असन तर या देशाचं संविधान आहे. या देशाच्या संविधानाने हे सुप्रीम कोर्ट तयार केलं, इकडं संसद तयार केली, भारताचे राष्ट्रपतीपद, उपराष्ट्रपतीपद, हे सर्व काही व्यवस्था या देशात जे आता चालू आहे हे या देशाच्या संविधानावर चालू आहे. आणि या देशाच्या संविधानावर चालू असताना इकडं पहलगामचा हल्ला झाला, पण त्या हल्ल्याच्या अगोदर एक मोठा विवाद या देशात चालू होता, त्याच्यावर पहलगामच्या हल्ल्यानं पडदा पडला. पहलगामले जो हल्ला झाला त्याच्यानंतर या विषयाची चर्चा बंद झाली, पण चर्चा बंद झाल्यामुळे विषय खतम होत नाही. शेवटी या देशाच्या संविधानाचा आणि या देशाच्या भवितव्याचा प्रश्न आहे. मग प्रश्न असा का निर्माण झाला? भारताच्या उपराष्ट्रपती पदावर म्हणजे संवैधानिक पदावर आणि भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात आणि ते आहे आता या भारताचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड. आता जगदीश धनखड हे वारंवार वारंवार कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट करतात आणि चर्चेत असतात. आता पण आता सध्याचा जो विषय चर्चेला आला होता तो महत्त्वाचा विषय आहे, तो तुम्ही समजून घ्या. या देशाच्या सुप्रीम कोर्टानं म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडियानं डायरेक्ट भारताच्या राष्ट्रपतीले डायरेक्ट, ठीक आहे, आदेश दिले का तुमच्यापाशी जे तीन कायदे तामिळनाडू सरकारचे, ठीक आहे, स्टॅलिनचे पडून आहे. स्टॅलिन हे तामिळनाडूचे मुख्यमंत्री, ठीक आहे, द्रविड मुन्नेत्र कळघम, ठीक आहे, ह्या त्यांच्या पक्षाचं नाव आहे आणि हे आर्यन रवी हे त्या राज्याचे राज्यपाल. राज्यपालानं 10 विधेयक म्हणजे लगातार जवळपास म्हणजे एखाद्या राज्याले कामच करू द्यायचं नाही, ठीक आहे. आता हे राज्य स्टॅलिनचं आणि नरेंद्र मोदीचं जमत नाही आणि कोणत्याही राज्याचा राज्यपाल कोण नियुक्त करते तर कोणत्याही राज्याचा राज्यपाल हा या त्याची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती पंतप्रधान व मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने करतात आणि राष्ट्रपतीची इच्छा असेपर्यंतच राज्यपाल पदावर असतात. इतर या देशात राष्ट्रपतीची काही इच्छा नसते भाऊ, सर्व इच्छा पंतप्रधान मंत्रिमंडळाची असते. कारण पंतप्रधान मंत्रिमंडळ हे या देशाचे कार्यकारी प्रमुख आहे आणि केवळ नावाने ठेवला आहे राष्ट्रपती.
म्हणजे राष्ट्रपतीच्या पाठीमागून कारभार कोण करते? तर कारभार करते नरेंद्र बापू. आणि नरेंद्र बापूनच कानं फुकले असन RN रवीचे. ठीक आहे, RN रवी हे राज्यपाल आहे. सगळ्यात पहिले तर कोणाचंही सरकार बदललं का पहिले राज्यपाल बदलवते. राज्यपाल हे एक सोयीस्कर पद आहे आणि सध्या तामिळनाडूचे राज्यपाल म्हणजे गव्हर्नर आहे RN रवी. आणि हे कोणाचे माणूस असतात? हे राज्यपाल हे राष्ट्रपतीचे माणूस असतात. राष्ट्रपतीचा हा माणूस नसते, सांगाले राष्ट्रपतीचा आहे, पण ह्या माणूस असते पंतप्रधान मंत्रिमंडळाचा. राज्यपाल हे पद असं आहे या देशामध्ये का एखादं राजकीय पुनर्वसन करायचं असन, म्हणजे एखादा माणूस लोकसभेचं इलेक्शन हारला, तो RSSचा खास माणूस आहे किंवा एखादा पक्षासाठी खूप काम केलं आहे, तर त्याचं पद्धतशीर राजकीय पुनर्वसन करते. तू रडू नको मा, कशाला रडते, टेन्शन नको घेऊ. आता महाराष्ट्राचे राव नावाचे राज्यपाल होते कोश्यारीच्या अगोदर, ते आंध्र प्रदेशाचे होते, ते RSSचे कट्टर समर्थक होते, RSSचे कार्यकर्ते होते. ते आंध्र प्रदेशातून निवडणूक हारले. मग आता का करायचं त्या माणसाला? तर त्याचं राजकीय पुनर्वसन केलं आणि महाराष्ट्राचं राज्यपाल बनवलं. ठीक आहे, म्हणजे BJP पक्षासाठी, BJPत काम करणाऱ्या लोकांसाठी, RSSसाठी काम करणाऱ्या लोकांसाठी मग पंतप्रधान तिकडून लेटर येत असन का यायले राज्यपाल नेमा. हे राज्यपाल बंद्या देशात सध्या राज्यपाल BJPचे राहणार आहे. म्हणजे ज्याचं असं काही नाही, ज्याचं सरकार त्याचे राहते. काँग्रेस आलं का काँग्रेस लगेच BJPचे काढून फेकन, लगेच आपले भरण. आता हे राजकीय पुनर्वसनाचं पद आहे आणि हे कोणाच्या मनानं ऐकन मग? हे ऑब्विसली पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्या, ठीक आहे, पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने भारताचे राष्ट्रपती याची नियुक्ती करते. तर राष्ट्रपतीचा विषयच नाही, हे पंतप्रधानाची माणसं हे पंतप्रधानाच्या मनानं ऐकतात. ठीक आहे, मग आता स्टॅलिन सोबत नरेंद्र बापूचं जमत नाही, याच्या मनात आहे 36चा आकडा. म्हणजे तामिळनाडूचा मुख्यमंत्री स्टॅलिन आणि नरेंद्र मोदीचं फार फाकला आहे. आताच तिथं उड्डाण पुलाच्या उद्घाटनाला गेले होते, तिथं एक ठीक आहे जहाज येण्या जाण्यासाठी असा पूल बनवला आहे नवीन अफलातून तामिळनाडूमध्ये, त्याच्या उद्घाटनाला मुख्यमंत्री स्टॅलिन नव्हते. आता का सांगू तुम्हाला, म्हणजे त्या राज्यात एका मोठ्या पुलाचं उद्घाटन पंतप्रधान येऊन राहिले, प्रोटोकॉलनुसार मुख्यमंत्री असायला पाहिजे, हेच तिथून गायब होते. ठीक आहे, म्हणजे याच्या मधातून इस्तव बी जात नाही नरेंद्र मोदीच्या स्टॅलिनच्या. स्टॅलिनले काम करू द्यायचं नाही, लोकांचे प्रश्न सोडू नाही द्यायचे, स्टॅलिनले बदनाम करायचं. आणि आपले तामिळनाडूमध्ये लोकसभेत एकही सीट नाही येत, त्याचा निवाड कसा पाळायचा? मग याले बदनाम करायचं आणि तिथं पद्धतशीररित्या घुसाचं, असं BJPचं प्लॅनिंग आहे. पण स्टॅलिन काही कोणाचं चालू देऊन नाही राहिला. स्टॅलिनचे चांगले चांगले 10 विधेयक हे तिच्या राज्यपालानं राष्ट्रपतीसाठी राखून ठेवले, त्याच्यातले 3 राष्ट्रपतीकडे गेलेत, राष्ट्रपतीनं अजून सही केली नव्हती. म्हणून सुप्रीम कोर्टानं आर्टिकल 142चा वापर करून पूर्ण न्याय द्या. पण आर्टिकल 142 कलम 142 संविधानाचं म्हणते का या देशाच्या सुप्रीम कोर्टाले, सर्वोच्च न्यायालयाले पूर्ण न्याय द्यायचा अधिकार आहे.
पूर्ण न्याय द्यायचा अधिकार कदाचित या बापूसाहेबाले, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यायले कळला नसन. कारण या देशाच्या संवैधानिक पदावर असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीने संवैधानिक मूल्यानुसार वागलं नसन तर सुप्रीम कोर्ट त्याला लाईन दुरीत आणू शकते, त्याला सांगू शकते का तू तुया, ठीक आहे, अधिकारानुसार वाग. आता ठीक आहे, यायनं पाठवलेले विधेयक राष्ट्रपतीसाठी राखून ठेवले, राष्ट्रपतीसाठी राखून ठेवले ते 10 पैकी 7 विधेयक, 3 विधेयक यायच्याकडे आले पण यायनं सही केली नाही. आता यायले राष्ट्रपती बनवलं कोण? यायले राष्ट्रपती बी ते, ठीक आहे, बापूनच बनवलं, दाढीवाल्या नरेंद्र बापून. आता ह्या बी त्यायचंच ऐकणार आहे. आता भारताच्या उपराष्ट्रपतीनं स्टॅलिनच्या 3 विधेयकावर सह्या केल्या नाही, 7 तसेच राखून ठेवले. म्हणून अनेक लोकप्रतिनिधी कायदे, अनेक लोकहितकारी कायदे, लोकांच्या कल्याणाचे आणि हिताचे कायदे, ठीक आहे, हे पारितच झाले नाही, राज्यपालानं त्याच्यावर सहीच केली नाही. मग आता मले का म्हणायचं आहे, राज्यपालानं सही नाही केली, राज्यपालानं राखून ठेवले, राष्ट्रपतीकडे आल्या राष्ट्रपतीने सही केली नाही, म्हणून स्टॅलिन गेले देशाच्या सुप्रीम कोर्टात आणि सुप्रीम कोर्टाले म्हणते का हे केंद्र सरकार, त्याचा राज्यपाल आणि राष्ट्रपती मिळून मला काम करू नाही देऊन राहिले. माय आता कसं आहे का कोणत्याही राज्याच्या विधानसभेनं कायदा मंजूर केला का जोपर्यंत त्याच्या राज्यपालाची सही होत नाही तोपर्यंत त्याचं कायद्यात रूपांतर होत नाही. काही विधेयक राज्यपाल राष्ट्रपतीसाठी राखून ठेवू शकते. अशा वेळेस अधे विधेयक राखून ठेवायला पाहिजे, पण लिमिटेड ठेवायला पाहिजे. प्रत्येक विधेयक राष्ट्रपतीसाठी राखून ठेवलं आणि ते कारण देऊन त्याच्यावर सह्या केल्या नाही, म्हणून शेवटी स्टॅलिन गेला का माझे लोकांच्या हिताचे कल्याणाचे कायदे, ठीक आहे, मी मंजूर केले आणि मले हे सरकार वारंवार राज्यपाल आणि राष्ट्रपती त्याच्यावर सही करत नाही, त्याच्यामुळे माझ्या राज्याचा कारभार मले बरोबर हाकलता येत नाही. आता भारतीय राज्यघटनेच्या भाग 5 मध्ये केंद्राची शासन व्यवस्था दिली आहे. त्याच्यात देशाची संसद कशी राहील, संसद कायदा बनवून त्याच्यात लोकसभा राहील, राज्यसभा राहील आणि त्याच्या उरावर राष्ट्रपती राहील. इथं कायदा पारित झाला का राष्ट्रपती सही करण आणि त्या कायद्याचं पालन करायसाठी आणि लोकांच्या कल्याणाचे निर्णय घ्यासाठी एक कार्यकारी व्यवस्था आहे. त्याच्यात राष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि त्याच्यानंतर आहे Attorney General of India. अशी सेम व्यवस्था राज्याची आहे. भारतीय राज्यघटनेच्या भाग 6 मध्ये, ठीक आहे, भाग 6 मध्ये दिला आहे का राज्याचं कायदेमंडळ, त्याच्यात विधानसभा, विधान परिषद न राज्यपाल आणि राज्याचं कार्यकारी मंडळ, राज्याचं पूर्णवेळ काम पाहण्यासाठी मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ राहील. आता मला सांगा, राज्याचं कारभार पाहण्यासाठी मुख्यमंत्री मंत्रिमंडळाले स्पेशल संविधानात स्पेशल भागात स्पेशल ठीक आहे, पॉवर दिली आहे. कारण भारताची लोकशाही ही विकेंद्रीकृत आहे. तुमच्या गावात नाली बांधायची आहे, तुम्ही नरेंद्र मोदीला फोन करता का देव्या भाऊले फोन करता का माई नाली बांधून द्या, चुलीत गेलं काम दाम, नळाले पाणी नाही आलं त्याच्या घरी जाता का देवेंद्र फडणवीस साहेबाच्या घरी, का साहेब पाणी आलं नाही द्या बरं भरून आणा बरं विहिरीवरून दोन चार गुंड, असं म्हणता का? नाही. मग गावामध्ये तुम्ही निवडून दिलेलं सरकार आहे. मग गावामध्ये सरपंच आणि सदस्याची बॉडी आहे, ग्रामपंचायत गावातला कारभार पाहासाठी, ठीक आहे, मग जिल्ह्याचा कारभार पाहासाठी ग्रामीण भागाचा जिल्हा परिषद आहे, शहराचा काम पाहासाठी नगरपालिका आहे, मोठं शहर असेल तर महानगरपालिका आहे, आणि त्याच्यानंतर राज्याचा कारभार पाहासाठी भारतीय संविधानाच्या भाग 6 मध्ये राज्याची शासन व्यवस्था दिली आहे. केंद्राचा कारभार पाहासाठी, या देशाचा संपूर्ण कारभार पाहासाठी केंद्राची शासन व्यवस्था दिली आहे. मग राज्याले स्पेशली पॉवर दिली असताना, ठीक आहे, जर सुप्रीम कोर्ट, जर देशाचा, ठीक आहे, तामिळनाडू राज्याचा राज्यपाल आणि राष्ट्रपती त्याचे अधिकार संविधानाच्या चौकटीत राहून बजावत नाही, म्हणून स्टॅलिन गेला सुप्रीम कोर्टात आणि सुप्रीम कोर्टात सांगितलं का मले या देशाच्या संविधानानं, ठीक आहे, काही पॉवर दिली आहे, भारतीय राज्यघटनेच्या भाग 6 मध्ये राज्याची शासन व्यवस्था दिली आहे, मला लोकप्रतिनिधी माझे सरकार असताना मला हे वारंवार कामामध्ये अडचणी आणत आहे, माझे 10 विधेयक मागच्या 3 वर्षापासून रोखून ठेवले, तुम्ही, ठीक आहे, आदेश द्या भारताच्या राष्ट्रपतीले का माया विधेयकावर सही करा. म्हणून मग देशाच्या, ठीक आहे, हे देशाच्या सुप्रीम कोर्टानं भारताच्या राष्ट्रपतीले डायरेक्ट आदेश दिले आणि राज्यपालाले दिले का यायचे विधेयक थांबू नका, तुम्ही आताच्या आता मंजूर करा, आणि जर तुम्ही मंजूर करत नसाल तर सुप्रीम कोर्ट म्हणान का, ठीक आहे, सुप्रीम कोर्ट म्हणान का ते विधेयक मंजूर झाले. सुप्रीम कोर्टानं सरळ आदेश दिले भारताच्या राष्ट्रपती लगेच त्याच्यावर सही करा. भारताच्या राष्ट्रपतीले सुप्रीम कोर्ट आदेश देऊ शकते का? तर हो, सुप्रीम कोर्ट ही या देशाच्या संविधानानं निर्माण केलेली संस्था आहे आणि त्याला स्वायत्त अधिकार दिले आहे. आणि आर्टिकल 142 नुसार जर कोणावर अन्याय होत असेल, ते राज्य सरकार असो, एखादा खाजगी व्यक्ती असो का अजून कोणी असो, सरळ भारताचं सुप्रीम कोर्ट एखाद्या संसदेप्रमाणे आणि तो आदेश एखाद्या संसदेतील कायद्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाचा आदेश असतो. म्हणून सुप्रीम कोर्टानं सरळ या देशाच्या राष्ट्रपतीला आदेश दिला. सर, राष्ट्रपती सर्वोच्च आहे का सुप्रीम कोर्ट सर्वोच्च आहे असा प्रश्न निर्माण झाला. असा प्रश्न निर्माण होत नाही. सरळ संसद, सरळ संविधान म्हणते का संवैधानिक पदावर असणाऱ्या माणसानं संविधानानुसार वागलं नाही तर सुप्रीम कोर्टात तुम्ही न्याय मागायला जाऊ शकता. आणि मग हे सुप्रीम कोर्टात न्याय मागायला गेले आणि सुप्रीम कोर्टानं आदेश दिला, तर त्याच्यामुळे यायचं मन दुखलं.
मले का म्हणायचं, यायचं मन दुखाचं काम नाही. तुम्ही राज्यसभेत सदस्य आहे, तुम्ही चुपचाप बसा. ठीक आहे, ते सरकार का करायचं, संसद का करायचं पाहिजे. पण जगदीश धनखड हे जास्तच उतावी आहे. हे डायरेक्ट भारताच्या सुप्रीम कोर्टाले म्हणते का तुम्ही सुपर संसद सारखं काम करत आहे, तुम्ही या देशाच्या राष्ट्रपतीले आदेश देऊ शकत नाही. मी म्हणतो आदेश द्यायची गरजच पडली नसती. ठीक आहे, माय का म्हणणं आहे, जर तुम्ही गुपचाप सह्या केल्या असत्या, ठीक आहे, कारण राज्याला स्पेशल पॉवर दिले आहे. मी भाग तुम्हाला सांगणार, देशाच्या संविधानाचा भाग 6 मध्ये स्पेशल प्रोव्हिजन आहे राज्यासाठी. मग राज्यासाठी स्पेशल प्रोव्हिजन आहे म्हणून त्याच्यात, ठीक आहे, काड्या कुचकण्यासाठी त्याचं सरकार बरोबर चाललं नाही पाहिजे, बदनाम झालं पाहिजे, लोकांच्या हिताचे कल्याणाचे कायदे याचे रोखून ठेवायचे आणि याले काम करू द्यायचं नाही स्टॅलिनले. म्हणून हे तुम्ही त्याची सुपारी घेतली आहे का स्टॅलिनची? का स्टॅलिनले तामिळनाडूमधून खतम करायचं आणि तिथं आपलं, ठीक आहे, वास्तव कसं वाढवता येईल, बीजेपीचं वास्तव कसं वाढवता येईल, कारण दक्षिणकडल्या राज्यात यायचं काही चालत नाही केरळ तामिळनाडूमध्ये. म्हणून इथं वारंवार स्टॅलिनले नामोहर करणं चालू आहे. याले नामोहर कसं करायचं, याले काम करू द्यायचं नाही. ठीक आहे, मग काम करू द्यायचं नाही म्हणून मग आता याच्या सुप्रीम कोर्टाच्या, ठीक आहे, याचिकेवर सुप्रीम कोर्टानं सरळ सांगितलं, हे म्हणते हे सुपर संसद आहे आणि आर्टिकल 142 हे न्यूक्लिअर बॉम्ब सारखं सुप्रीम कोर्ट वापरते म्हणते. अरे काऊन वापरलं याचा तर विचार करा का तुम्ही या देशाच्या संविधानाच्या चौकटीत राहून कायद्याचं पालन करत नाही म्हणून, ठीक आहे, सुप्रीम कोर्ट बोंबललं आणि सुप्रीम कोर्ट बरोबर चौकटीत राहून बोंबललं. जर तुम्ही काम करत नसाल, कोणती संस्था या देशातली किंवा एखादा अधिकारी त्या अधिकार पदावर राहत असताना, ठीक आहे, त्या अधिकाराच्या त्या नियमाचं पालन करत नसेल तर सुप्रीम कोर्ट आदेश देऊ शकते. मग ते कलेक्टरले देऊ शकते, या देशाच्या संसदेले आदेश देऊ शकते. तर संसदेले निर्देश देते का हे कायदा याच्यावर हे कायदा करा की वारंवार केस आमच्या उरावर येऊन राहिला. मग संसदेले देते तर राष्ट्रपतीले का प्रॉब्लेम आहे? राष्ट्रपतीने सह्या केल्या असत्या तर देशाच्या संसदेनं, ठीक आहे, अजिबात, ठीक आहे, अजिबात हा विषय मधात आणला नसता. म्हणून सुपर संसद म्हणून काम करत आहे म्हणते आणि कलम 142चा वापर न्यूक्लिअर पॉवर म्हणून करत आहे असं वारंवार वारंवार जगदीश धनखड म्हणत आहे. तुम्हाला का वाटते का सुप्रीम कोर्टानं केलेलं जे काही काम आहे हे चुकीचं आहे का? मले तर वाटून नाही राहिलो बा. तुम्हाला हे जे आता गोष्ट सांगितली म्या, ठीक आहे, तर याच्यानुसार, ठीक आहे, हे काम अजिबात सुप्रीम कोर्टाने दिलेला आदेश हा असंवैधानिक नाही आहे. ठीक आहे, तो संविधानाच्या चौकटीत राहून दिला आहे. तुम्हाला काय वाटते तुम्ही थोडंसं विचार करा. सुप्रीम कोर्ट तवाच इंटरफेअर करते, नाही तर सुप्रीम कोर्टाले कायदे करायचे अधिकार नाही आहे. माय म्हणणं आहे तुम्ही जर त्या राज्याले एवढं नड्डी पिचकतपर्यंत त्याचे 10-10 कायदे रोखून ठेवत असाल तर मग ते सुप्रीम कोर्टात जाणार आहे आणि सुप्रीम कोर्ट कलम 142चा वापर करून त्या राज्याले आणि त्या राज्याच्या विधानसभेले पूर्ण न्याय द्यायचा प्रक्रिया राबवणार आहे. म्हणून कलम 142च्या पूर्ण न्याय द्यायच्या ठीक आहे, पूर्ण न्याय द्यायच्या सुप्रीम कोर्टाच्या हक्कानुसार सुप्रीम कोर्टानं तामिळनाडूच्या सरकारले न्याय दिला, त्याच्यात सुप्रीम कोर्टाचं चुकलं कुठं? ठीक आहे, जर सुप्रीम कोर्टाले, जर भारताच्या राष्ट्रपतीले असं वाटते, जगदीश धनखडांना असं वाटते, तर संविधानाच्या चौकटीत राहून काम करा. ठीक आहे, तुम्हाला जर काम करता येत नसेल तर त्या पदाचा राजीनामा देऊन द्या, विषय संपला. कारण तुम्ही वारंवार वारंवार एखाद्या राज्याचे विधेयक रोखून ठेवू शकत नाही आणि त्याले काम करण्यापासून तुम्ही वंचित ठेवू शकत नाही. हा साधा साधा नियम आहे. एखाद्या राज्याचं सरकारच नामोहर करायचं आहे तर तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर करत आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला याच्यावर का वाटते हे मला खालतं सांगा. म्हणून हा व्हिडिओ घेतला. हा व्हिडिओ स्पेशली म्हणजे हे सगळं, ठीक आहे, सुप्रीम कोर्टाच्या मागं हे लोक लागले आता. सुप्रीम कोर्टाचे अधिकार पावर कमी करायचे, कारण राजेश खन्ना आता खतरनाक राजेश खन्ना म्हणतो, ठीक आहे, न्यायाधीश संजीव खन्ना हे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे हे खतरनाक खतरनाक निर्णय देत आहे आणि या निर्णयामुळे त्याची चांगली आग होत आहे. ठीक आहे, लय लोकायले वाटलं होतं का संजीव खन्ना हे थोडेसे BJPच्या फेवरचे न्यायाधीश आहे, पण त्याच्या न्यायनिवाड्यावरून तर असं वाटून नाही राहिलं. पण न्यायाधीश हा निपक्षपाती आणि निस्वार्थी आणि निर्मळ पाण्यासारखा असावा आणि त्यांनी कोणताही भेदभाव न करता निर्णय द्यावा, असे निर्णय त्यांनी दिल्यामुळे याची ती पापड होऊन राहिली आणि त्याच्यामुळे मग हे, ठीक आहे, त्याच्यामुळे हे, ठीक आहे, असे न्यायालयावर आक्षेप घेऊन राहिले. आता सध्या न्यायाधीशाच्या निवड पद्धतीचा खतरनाक विषय पुन्हा चर्चेला आला, त्याच्यावर आपण लगेच आता व्हिडिओ घेणार आहे. तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो मुद्दा पाहू. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला काय वाटते खालतं कमेंट्समध्ये सांगा. जय हिंद.